सर्व दिग्रसवासियांना नम्र विनंती करण्यात येते की आपल्या सर्वांचे लाडके आमचे मित्र श्री अजिंक्य भाऊ म्हात्रे, दिग्रस नगर नगर परिषदचे माजी उपाध्यक्ष, यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही गेल्या 10 वर्षापासून दरवर्षी असे लोकोपयोगी उपक्रम राबवत असतो. त्याच उद्देश पकडून यावर्षीसुद्धा आम्ही दिग्रस येथे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. त्या आरोग्य शिबिरामध्ये नामांकित तज्ज्ञ डॉक्टर हे आपला सर्वांचा लाभ घेणार आहे. या शिबिरामध्ये सर्व नामांकित तज्ज्ञ डॉक्टर आपली सेवा देणार आहेत. यामध्ये डॉक्टर अभय पाटील, नेत्रतज्ज्ञ, डॉक्टर वेदांत लाखे, किडनी तज्ज्ञ, डॉक्टर सजल चिद्दरवार, इंटरनॅशनल कार्डिओलॉजिस्ट, हृदयरोग तज्ज्ञ, डॉक्टर सौ दीपाली चिद्दरवार, मेंदुरोग तज्ज्ञ, डॉक्टर सचिनजी अग्रवाल, दंतरोग तज्ज्ञ, डॉक्टर अर्जुनजी जाधव, बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर अभयजी गोविंदवार, होमिओपॅथिक तज्ज्ञ, डॉक्टर रुपेशजी बनसोड, मानसोपचार तज्ज्ञ, डॉक्टर अभिराजजी म्हात्रे, अस्थिरोग तज्ज्ञ, तसेच जनरल फिजिशियन, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर राधिकाताई पाटील हे सर्व तज्ज्ञ डॉक्टर या शिबिरामध्ये आपली सेवा देणार आहे. तरी आम्ही आपणा सर्व दिग्रसवासियांना नम्र विनंती करतो की आपण या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. स्थळ लक्षात असू द्या, गजानन टॉकीज समोर धन्वंतरी हॉस्पिटल. वेळ सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. आयोजक आम्ही दिग्रसकर संघटना आणि अजिंक्य भाऊ म्हात्रे मित्र परिवार, दिग्रस.